देशाला स्वातंत्र्य मिळून सत्याहत्तर वर्ष झाली तरी देखील आजही ठाणे जिल्ह्यात पिढ्यानपिढ्या वास्तव्यास असलेल्या आदिवासी आणि आदिम कातकरी जमातीच्या मूलभूत हक्कांचे प्रश्न अद्यापही प्रलंबितच आहेत. रोजगार, पिण्याचं पाणी, गावठाण, घराखालील जागा, जातीचा दाखला, रेशनिंग, शिक्षण, आरोग्य तसेच अनुसूचित जमाती आणि अन्य पारंपरिक वनहक्काचे तालुक्यातील तीनशे चौऱ्याहत्तर दावे प्रलंबित असून तसेच गावठाण निर्माण करण्याबाबत शासन निर्णय झालेला असताना देखील त्याची अंमलबजावणी मात्र केली जात नसल्यानं भिवंडी पंचायत समिती कार्यालयाबाहेर श्रमजीवी संघटनेच्या नेतृत्वाखाली बेमुदत धरणं आंदोलन सुरू केलं आहे.
काय सांगणार?
आमचा आज अ, श्रमजीवी संघटनेचा माननीय विवेक बुवा विदुलताताई पंडित यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही ज्या आमच्या मागण्या आहेत, स्वातंत्र्याला पंच्याहत्तर सत्याहत्तर वर्षे आता झाली आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे संविधान लिहिलं ना, त्याच्यामध्ये तो संविधानाला पंच्याहत्तर वर्ष चालू आहे, तरी पण या मागण्या आम्हाला अ, आंदोलन करावं लागतो. आम्हाला आधार कार्ड अजूनपर्यंत नाही, जातीचे दाखले नाही, ज्या वन जमिनीच्या ज्या फायली आमच्या दाखल आहेत त्या आम्हाला मिळत नाही. तर हे आमचे जे प्रश्न आहेत ते आम्ही घेतल्याशिवाय आमचा हा आंदोलन बेमुदत आंदोलन आहे. आणि जोपर्यंत आमच्या त्या फायली आणि जे सप्तसूत्री जो कार्यक्रम आहे, जातीचा दाखला असेल, आधार कार्ड असेल, अं, बँकेचा पासबुक असेल, घराखालील जागा नावावर असतील, गावठण असेल, ही जागा ज्या आम्हाला सप्तसूत्री जो कार्यक्रम कधीपर्यंत देतील तोपर्यंत आम्ही उठणार नाही, असाच आमचं आंदोलन आहे.
एकदम.